नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या मुख्यालय कार्यालयामध्ये, महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये. आपण पाहू शकता की शिक्षक आपल्या मागण्यांकरिता बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कार्यालयाच्या बाहेर बसलेले आहेत. अद्यापही त्यांचं देखील अद्यापही बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी ऐकलेलं नाही आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक या ठिकाणी बसलेले आहेत. जे शिक्षक विद्यार्थ्यांना घडवतात ते शिक्षक आज बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कट्ट्यावरती येऊन बसलेले आहेत.
नमस्कार, मी शरयू सिद्धेश्वर कोवळे, अ, एका शाळेच्या शाळेतून एकोणीसशे वीस दोन हजार वीस मध्ये मी अ, सेवानिवृत्त झाले आणि दोन हजार एकवीस मध्ये मला माझं जे काही अ, सेवेचं फळ होतं ते माझ्या पदरात पडलं असं म्हणायला काही हरकत नाही, पण ते फार अल्पशा प्रमाणात होतं, कारण ग्रॅच्युइटी वगैरे ही शिक्षक पस्तीस वर्ष सेवा केल्यानंतर ती जी ग्रॅच्युइटी आणि मला मिळाली, ती मिळाल्यानंतर माझ्याच मनाला फार दुःख झालं, तर इतरांबद्दल मी काय बोलावं. आज आम्ही बरेच शिक्षक या अ, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अ, कार्यालयात आलो होतो अ, आमच्या आमच्या व्यथा व्य- व्यथा घेऊन. आणि मी राष्ट्रीय कर्मचारी सेना या संघटनेतून आम्ही सर्व शिक्षक इकडे आलेलो आहोत की आम्ही सेवानिवृत्त झालेलो आहोत, याचाच अर्थ आम्ही आज वयाची अठ्ठावन्न क्रॉस केलेले सर्व शिक्षक इकडे आहोत. साठी पासष्टी, त्याच्यामुळे शरीराला अनेक व्यथा आहेत, पाय दुखणं कितीतरी. पण या व्यथा असताना या व्यथांसाठी उपचाराला लागणारे जे पैसा आहे, तो पैसा आम्हाला आमचा मोबदला मिळावा त्यासाठी हक्क आमचा मागण्यासाठी इथे आलो. आम्हाला सातव्या वेतनाप्रमाणे आमचं पेन्शन आम्हाला दोन हजार तेवीस पासून जे सुरू झालंय ते अजूनही आम्हाला मिळालेलं नाही, ते मिळावं. दोन हजार सोळा पासून खरं तर सातवा वेतन लागू झालेलं आहे, तर ते आम्हाला मिळालं पाहिजे. हा आमचा तो हक्क आहे, त्या हक्कासाठी तो आमचा अधिकार आहे, तो मागण्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत. तेव्हा आमच्या सर्व शिक्षकांचं हे मत आहे, आमची मागणी जी आहे ती तुम्ही विचारात घ्यावी आणि ती लवकरात लवकर पूर्ण करावी, कारण जेणेकरून आम्हा सेवानिवृत्त शिक्षकांना हा त्रास होऊ नये. शिक्षक म्हटल्यानंतर काय आहे हे तुम्ही कोणालाही सांगायची गरज नाही, अधिकारी आहात, प्रत्येक शिक्षकाच्या हातून तुम्ही तुमच्या अधिकारापर्यंत पोहोचलेला आहात, तेव्हा ही तुमच्याही शिक्षकांची मागणी आहे असं लक्षात घ्या आणि आमची मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी.
मी अ, ज्योती प्रदीप हिंगे, अ, सेवानिवृत्त शिक्षिका आहे.
आम्ही राष्ट्रीय कामगार राष्ट्रीय कर्मचारी सेना या या संघटनेमार्फत आम्ही सर्व सेवानिवृत्त शिक्षक या ठिकाणी जमलेलो आहोत. आमचा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे आम्हाला सातव्या वेतन आयोगानुसार पेन्शन लागू झालेली नाहीये, अद्याप लागू झालेली नाहीये. आम्हाला जे काही दिलंय ते अल्पशा म्हणजे अल्प वाधीतच आम्हाला दिलेलं आहे, म्हणजे फारसं आमच्या मनासारखं मिळालेलं नाहीये. आणि आता रिटायर शिक्षक म्हटल्यानंतर अनेक व्याप आहेत, अनेक औषधं आहेत आणि वयानुसार अनेक आजार होत आहेत, तर ते आम्हाला पेन्शन पुरेशी पडत नाहीये. आणि आम्हाला आता सर्वांना लागू केलेलं आहे सातव्या वेतन आयोगानुसार कार्यरत शिक्षकांना दोन ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून लागू केलेला आहे, तरी सुद्धा सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांना अद्यापही लागू झालेली नाहीये. आणि हा सातवा वेतन आयोग दोन हजार दोन हजार सोळा पासून लागू झालेला आहे आणि आम्हाला तेवीस पासून कार्यरत शिक्षकांना दिलेला आहे, सेवानिवृत्त वाल्यांना का दिला गेला नाहीये? तो मोठा ग्राह्य प्रश्न म्हणजे अतिशय महत्वाचा प्रश्न आहे, तो आम्हाला मिळावा यासाठी आम्ही सर्व सेवानिवृत्त शिक्षक आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आम्हाला आम्ही आपले अतिरिक्त आयुक्त अमित सोनी साहेबांनी मागच्या वेळेला आम्ही आठ एप्रिलला मैदानात आम्ही आंदोलन केलं, त्यावेळेला त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की दोन आठवड्यामध्ये तुमचा प्रश्न आम्ही मार्गी लाव लावतो, तरी सुद्धा त्यांनी त्यावर आज दहा आठवडे झाले तरी विचार केलेला नाहीये. शेवटी आम्हाला पुन्हा एकदा त्यांच्या ऑफिसमध्ये येऊन थांबावं लागलं आणि त्यांच्याकडे मागणी करावं लागले. असं किती वेळा आम्हाला त्यांच्याकडे मागावं लागणार आहे? जे आमच्या हक्काचं आहे ते तरी आम्हाला द्या, असं आमचं एक मागणं आहे आणि कृपया आम्हाला ते लवकरात लवकर मिळू दे अशी आम्ही आशा बाळगतो.
राज कांबळे, मी राष्ट्रीय कर्मचारी संघटनेमध्ये आहे. आम्हाला शिक्षकांना वर्ष वर्ष पेन्शन मिळत नाही आणि जी मिळते ती सुद्धा सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे मिळते. सातव्या वेतन आयोगाप्रमाणे पेन्शन मिळत नाहीये, त्यासाठी आम्ही भांडतो आहोत, पण त्यासाठी सरकार काय आमच्याकडे लक्ष देत नाहीये. तरी पण आम्हाला जर सातव्या वेतनासाठी आत्मदहनाचा मार्ग अवलंबावा लागला तर त्याला जबाबदार कोण?
आमचं मी दोन हजार एकवीस ला सेवानिवृत्त झालो, परंतु आम्हाला अद्याप सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे पेन्शन मिळते आहे. जे काही मिळाले ते सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे. सातव्या वेतन आयोगाचा अजून काही तयारी झालेली नाही, आम्हाला काही मिळालेलं नाही. तर आता आम्ही साहेबांना भेटून आलोय. ते म्हणाले आहेत की फाईल येऊ द्या इथे, नंतर मग आपण बोलू या संदर्भात. परंतु ही खूप वर्ष झालेली आहेत. दोन हजार सोळा पासून लागू झाला वेतन आयोग आणि अजून आता पंचवीस उगवलेला आहे. अजून आम्ही किती वाट बघायची असा हा प्रश्न आहे. आम्हाला पण अपेक्षा आहेत साहेबांकडून की हे लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि आमच्या अपेक्षा पूर्ण कराव्यात. त्यांनी त्यांनी वेळ दिलेला आहे. आयुक्तांकडून पण त्यांनी वेळ घेतो म्हणून सांगितलेला आहे.
अ, मी शिशु विकास मंदिर, बैल बाजार, कुर्ला येथील अ, वरिष्ठ शिक्षक श्री सुरेश यशवंत बागडे. मी दोन हजार पंचवीस ला मी रिटायर झालेलो आहे. आता मला सातव्या वेतनप्रमाणे निवृत्ती वेतन मिळायला हवं होतं, परंतु ते मला सहाव्या वेतनाप्रमाणे मिळणार आहे. तर हा कोणता प्रकार आहे आणि हा आमच्यावर होणारा अन्याय आहे, तर याच्याबद्दल साहेबांनी आश्वासनं दिलेली आहेत, तरी ते लवकरात लवकर होईल अशी आशा वाटते.
अनेक वर्षापासून आपण संघर्ष करत आहात. आज देखील आपण शिक्षकांसोबत या ठिकाणी महानगरपालिकेत आलात, आपण काय सांगाल?
खाजगी प्राथमिक अनुदान शाळांमधून जे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षक कर्मचारी जे सेवानिवृत्त झाले त्यांना सातव्या वेतन आयोगानुसार पेन्शन मिळावी यासाठी आपण गेले दोन वर्ष प्रयत्न करतो आहोत. कारण खाजगी प्राथमिक शाळांना सातव्या वेतन आयोग हा सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये लागू झालेला आहे आणि सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून आतापर्यंत शेकडो शिक्षक सेवानिवृत्त झाले, परंतु त्यांना पेन्शन जे आहे सेवानिवृत्ती वेतन हे सहाव्या वेतन आयोगानुसार मिळत आहे. त्याच्यामुळे दोन्हीमध्ये जर फरक असेल तर प्रत्येक कर्मचाऱ्याला सात हजारापासून ते दहा हजारापर्यंत एवढी पेन्शनची अमाऊंट ही कमी मिळते आणि हा खरं अन्याय आहे. आता मी स्वतः एक वर्षापूर्वी रिटायर झालो. मी सेवानिवृत्तीच्या आधी सातव्या वेतन आयोगानुसार पगार घेतला, परंतु रिटायरमेंट झाल्यानंतर माझं सेवानिवृत्ती वेतन हे सहाव्या वेतन आयोगानुसार मिळतंय. कारण हा प्रकारच विचित्र आहे, हे न समजणारा कोड आहे आणि त्यामुळे हा माझ्यासारख्या अनेक शेकडो शिक्षकांवर हा झालेला अन्याय आहे आणि त्यासाठी सातत्याने आम्ही प्रशासनाच्या मागे लागलो की हा लवकरात लवकर प्रश्न मिटवावा. मागच्या आठ एप्रिल आम्ही आंदोलन पण केलं, त्याच्यानंतर अतिरिक्त आयुक्तांनी त्याच्याबद्दल मिटिंग पण घेतली, त्याच्यानंतर संघटनेची एक मिटिंग झाली. मध्ये आम्ही काही शेकडो कर्मचाऱ्यांना घेऊन आयुक्तांना अतिरिक्त आयुक्तांना भेटलो होतो, त्यांनी आश्वासन दिलं होतं. आजही आज सत्तर ते ऐंशी कर्मचारी आले होते. आजही आम्ही अतिरिक्त आयुक्त माननीय सैनी साहेब यांना भेटलो, त्यांची चर्चा केलेली आहे. ते सकारात्मक प्रतिसाद त्यांचा दिसतोय, पण जोपर्यंत त्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आम्ही संभ्रमित आहोत. त्याच्यानंतर आम्ही आयुक्तांची भेट घेण्याचा प्रयत्न करतोय. माननीय आयुक्तांचे जे श्री सहाय्यक आहेत चौरे साहेब, त्यांची आता आम्ही सर्वांनी भेट घेतली. त्यांच्या माध्यमातून आम्ही आयुक्तांची भेट घेणार आहोत आणि आम्ही आमची सगळ्यांची अशी मागणी आहे की प्रशासनाने सगळ्या अधिकाऱ्यांनी या गोष्टीवरती गांभीर्याने विचार करून हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा अशी आमची विनंती आहे. कारण जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत, जे सातव्या वेतन आयोगाच्या पेन्शनची मागणी करतायत, यांचे वय साठ ते सत्याऐंशी वर्षे वय आहे. त्यामुळे यांच्या एकूण जीवनमानाचा विचार करून प्रशासनाने गांभीर्याने याच्यावरती विचार करावा आणि लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि या कर्मचाऱ्यावरती होणारा अन्याय त्यांनी दूर करावा, अशी संघटनेच्या वतीने आमच्या प्रशासनाकडे मागणी आहे.
पुढील तारीख काय देण्यात आली आहे?
पुढील तारीख अजून काय दिलेली नाही. त्यांनी असं म्हटलेलं आहे की तुम्ही एक पत्र द्या आयुक्तांना आणि मीटिंगसाठी वेळ मागा. तत्पूर्वी तुमचा जो प्रस्ताव आहे, जो आता प्रलंबित आहे शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये, तर तो प्रस्ताव सेवानिवृत्ती वेतनाचा जो प्रस्ताव आहे तो तातडीने इकडे पाठवण्याची व्यवस्था करावी, जेणेकरून आपण आयुक्तांनी जर तुम्हाला वेळ दिली तर त्यावेळी त्यावेळी तुमचा प्रस्ताव जो आहे तो समोर असला असावा, जेणेकरून प्रस्ताव समोर असेल तर आयुक्तांना तातडीने त्याच्या संदर्भात चर्चा करून तो निर्णय घेता येईल, अशी एक त्यांनी आम्हाला सूचना केलेली आहे. तर संघटनेच्या वतीने आम्ही नक्की प्रयत्न करू की तो प्रस्ताव लवकरात लवकर माननीय आयुक्त कार्यालयामध्ये यावा, नंतर ते आम्हाला वेळ देणार आहे.